तुम्हारे साथ है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अमन सर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात.
बुद्ध जाने दाविला, बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात.
बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात. बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात.
पाडली अशी खाली माजलेली विषमता.
पाडली अशी खाली माजलेली विषमता.
पाडली अशी खाली माजलेली विषमता.
आपल्या या जेतवन बुद्धविहारामध्ये आपण आपलं भाग्य समजतो की बाबासाहेबांचे पणतू आणि माननीय आनंदराज आंबेडकर यांचे चिरंजीव आयुष्यमान माननीय अमन भैया आंबेडकर हे या ठिकाणी आपल्या जेतवन बुद्धविहारात उपस्थित आहेत. मी या ठिकाणी असं म्हणेल की अमन भैयांच्या रूपाने आपल्या या जेतवन बुद्धविहारामध्ये बाबासाहेब आलेले आहेत, तर आपण आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की या ठिकाणी बाबासाहेबांच्या रूपाने जे आपल्याकडे अमन भैया आले त्यांचं आपण स्वागत करूया. मी महिला मंडळांना या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ ज्यावेळेस लोणावळ्यामध्ये यायचे एकोणीसशे पंचेचाळीस साली, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बाबासाहेबांचे जे मित्र होते ब्रिगेडचे नायर म्हणून त्यांचे मित्र भाकरी बांधून आपला समाज त्या ठिकाणी बाबासाहेबांची वाट बघायचा. म्हणजे बाबासाहेबांना या ठिकाणी ज्यावेळेस आले तर त्यावेळेस त्यांना आराम तर द्या सोडून, पण आमच्या मध्ये छोटी मूर्ती जी आहे संगमरवरीमधली ती या ठिकाणी बुद्धविहारात म्हणजे प्रस्थापित करण्यात आली. एकोणीसशे सहासष्टला स्थापन केली आपण आणि एक खऱ्या अर्थाने आमच्या या विहाराला बुद्धरूप या ठिकाणी प्राप्त झालं. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आपलं जे बुद्धांचं जे मोठं रूप आहे ते आपल्याला जे आई म्हणते पुणे विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी येतात त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे परदेशातून आपल्याला बुद्धरूप या ठिकाणी प्राप्त झालं. आणि जुन्या विहारामध्ये जे आमचे ट्रस्टी आहे त्यांच्या माध्यमातून आपलं जे जुनं विहार मोडकळीस आलं होतं ते आपण दुरुस्त करून दोन हजार अठरा मध्ये नव्याने आपण हे बुद्धविहार या ठिकाणी स्थापन केलेले आहे.
आपल्या सर्वांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान क्रांतीला आणि विचारांना मी त्रिवार वंदन करतो. बुद्ध विहारामध्ये म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि तर आहेतच, पण आज बाबासाहेबांचं रक्त देखील आपल्या समक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत असे आमचे ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे या जेतवन बुद्ध विहार कमिटीचे सर्व ट्रस्टी मंडळी, या विभागातले सर्व अतिशय म्हणजे मन प्रफुल्लित झालं, उत्साहित झालं आपल्या या लोणावळ्या सिद्धार्थनगरमध्ये आलो आम्ही आणि ज्या पद्धतीने आपण सर्वांनी साहेबांचं स्वागत केलं, साहेबांच्या सोबत आमचं देखील स्वागत केलं, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचं धन्यवाद. ही अनपेक्षित भेट आहे आपल्या सर्वांची. आम्ही एका वेगळ्या बैठकीसाठी आलो होतो आणि एक छोटेखानी स्वागत समारंभ म्हणून ही एक सभेमध्ये याचं रूपांतर झालं. खरोखर अतिशय मन आनंदी झालं. एक प्रकारे मुंबईमध्ये कार्यकर्ता संवाद दौरा सुरू आहे मागच्या पंधरा दिवसापासून आणि आज या लोणावळ्यामध्ये पण एक कार्यकर्ता संवाद दौरा घडतो की काय अशी या ठिकाणी उपस्थिती लाभली आहे. असो, आपण सर्वजण मगाशी साहेबांनी सांगितलं वेगवेगळ्या संघटनांची संस्थांची नावं घेतली, कशा पद्धतीने या लोणावळ्यामधला आंबेडकरी समाज वेगवेगळ्या सामाजिक संस्थेमार्फत एकत्रित या ठिकाणी कार्य करतोय. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपण सर्वजण सामाजिक दृष्ट्या, धार्मिक दृष्ट्या एकत्रित बांधले गेलेलो आहोत. आपण कमिटेड आहोत बाबासाहेबांच्या चळवळीशी. पण जेव्हा बाबासाहेबांनी जे आपल्याला मंत्र दिला होता की तुम्हाला या देशाची राज्यकर्ती जमात बनायचंय, ज्यावेळेस राजकारणाचा विषय येतो त्यावेळेस मात्र आपल्या सर्वांची तोंड चारी दिशेला पसरलेली असतात. ही अतिशय खेदाची बाब आहे. म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की या देशाची शासनकर्ती जमात बनण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला रिपब्लिकन चळवळ चळवळ दिली होती, रिपब्लिकन पार्टी दिली होती. परंतु काही स्वार्थी नेत्यांच्या मुळे किंवा त्यांच्या अति महत्वाकांक्षामुळे त्या पक्षाची छप्पन शकलं झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कुठेतरी एक आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांमध्ये उदासीनता निर्माण झालेली आहे, नैराश्य निर्माण झालेले आहे. आपण रस्त्यावरची लढाई फार ताकदीने लढतो, पण राजकीय लढाईमध्ये आपण शून्यावर आहोत. म्हणजे एखादा जर आपला उमेदवार जर या ठिकाणी विधानसभेला उभा राहिला तर त्याला पाचशे तरी मतं पडतील की नाही पडतील अशी अवस्था असते. याचं कारण असं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये राजकारण खूप थ्री सिक्स्टी डिग्रीने बदललेलं आहे. आपल्या लोकांना आज सत्तेमध्ये जाऊन सत्तेतली कामं करून घेण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, कारण विविध प्रश्न आहेत समाजाचे. ते समाजाचे प्रश्न जे आहेत ते सत्तेमध्ये गेल्याशिवाय सोडवता येणार नाही. त्यामुळे आपल्याच आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आज प्रस्थापित पक्षाच्या दावणीला कुठेतरी बांधला गेलेला आहे. त्यामुळे रिपब्लिकन चळवळीतले जे आपले कार्यकर्ते असतात, राजकीय नेते असतात, ते जेव्हा राजकारणामध्ये एखाद्या निवडणुकीमध्ये उभे राहतात आणि पूर्ण ताकद पणाला लावतात, परंतु आपल्या समाज बांधवांची मतं मात्र त्यांना मिळत नाही. आणि आनंदराज आंबेडकर साहेबांनी आता ही काळाची पावलं ओळखलेली आहे. हे राजकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे आनंदराज आंबेडकर साहेबांनी ओळखलेलं आहे. म्हणून आपला जो रस्त्यावर चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस संघर्ष करणारा कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे, हा नगर परिषद मध्ये गेला पाहिजे, हा जिल्हा परिषद मध्ये गेला पाहिजे, महानगरपालिकेमध्ये नगरसेवक बनला पाहिजे, विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये आमदार बनला पाहिजे, या देशामध्ये खासदार झाला पाहिजे, मंत्री झाला पाहिजे. त्याशिवाय आपले उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण होणार नाही. म्हणूनच आज आनंदराज आंबेडकर साहेबांनी एक नवीन राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि त्या नवीन राजकीय भूमिकेला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. आज आमचा एकही दिवस असा घरी बसून जात नाहीये. विविध ठिकाणी महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यातून रोज कुठे ना कुठे कार्यक्रम आहे, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आहे आणि आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता एकत्र येतोय. कारण आनंदराज आंबेडकरांनी या कार्यकर्त्याला सांगितले आहे की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आणि हा जो मंत्र आहे हा मंत्र तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे. तरुण आपल्या पिढीला हा मंत्र खूप भावलेला आहे आणि म्हणूनच प्रत्येक जण आज रिपब्लिकन सेनेकडे आकृष्ट होतोय. अमन आंबेडकर साहेब याच तरुणांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये करतायत. एक नवीन युथ आयकॉन म्हणून आज उभारी घेतात या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. तेव्हा बंधू भगिनींनो, मी आपल्याला आंबेडकर कुटुंबाच्या वतीने हात जोडून विनंती करेन, हे जे आत्ताचं जे बदललेलं राजकारण आहे त्याच्यामध्ये जर आपल्या सर्वांना टिकून राहायचंय तर आनंदराज आंबेडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांना एकत्रित यायचंय. आपल्याला अमन आंबेडकर साहेबांना या तरुणांनी साथ द्यायची आहे. सत्ता आपल्याला मिळवून देण्याचं जी काही आश्वासन आहे, जी काही गॅरंटी आहे ती आनंदराज आंबेडकरांनी घेतली आहे. मी आपल्या सर्वांना आजच्या या प्रसंगी एवढीच विनंती करेन की जास्तीत जास्त संख्येने बगाडेजी, रणदिवेजी, तुम्ही धीरजजी या ठिकाणी आनंदराज आंबेडकर साहेबांचं काम वाढवा आणि येणाऱ्या पुढच्या, तुम्ही म्हणालात की आता हे तर आज आपण एक अशीच भेट घेतलेली आहे, धावती भेट, पण एक या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम लावू, तिथे आपण आनंदराज आंबेडकर साहेबांना देखील बोलू. अमन साहेब तर असतीलच असतील, हे लवकरच आपण पूर्ण कराल.
बौद्धजन सेवा संघाचे सर्व सन्माननीय सदस्य, आज आमच्या सर्वांचं भाग्य आहे ज्या बुद्ध विहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत आणि बाबासाहेब म्हणजे आमच्या सगळ्या कुटुंबातलाच माणूस आमच्या घरी आल्यानंतर खरोखरच आमचं सर्वांचं मन भरून आलेलं आहे की बाबासाहेब म्हणल्यानंतर आमच्या सर्वांचा एक समाजाचा खूप मोठा आधारस्तंभ त्या रूपाने आम्ही आता अमन साहेबांकडे पाहतोय आणि अमन साहेबांना नक्कीच आम्ही शुभेच्छा देऊ की त्यांनी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की आपला समाज एकत्र आला पाहिजे. खरोखरच आपल्या सर्व समाजातील बांधवांची मनापासून इच्छा आहे, पण आता काय एवढं कसं काय आम्ही तर त्या एवढ्या लेवलचे कार्यकर्ते नाही आहोत, पण निश्चितपणे आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये आमचं आयुष्य घालवलं आहे. चांगला विचार आला तर आम्ही शंभर टक्के बौद्धजन सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या पाठीशी निश्चितपणे उभे राहू अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आला मनापासून आपल्या धन्यवाद मानतो. जय भीम.
धावती भेट झाली होती. एक वेगळ्या कामासाठी आलो, जसं काळेजी बोलले आम्ही एका वेगळ्या कामासाठी आलेलो, पण जसं धीरजजी बोलले की इकडे बाबासाहेबांच्या अस्थी आहेत, तर मी त्यांना बोललो ठीक आहे आपण जाऊन भेट देऊ. पण ती भेट एक कार्यकर्ता संवाद झाली आणि कार्यकर्ते एवढे इकडे उपस्थित सुद्धा राहिले अशा दिवशी, त्याबद्दल सुद्धा त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. आपल्या सर्वांना माहितीच असेल, काल युवा मित्रांनो असतील किंवा माता भगिनी असतील किंवा तरुण पिढी असेल आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा असतील, त्या सर्वांना माहिती असेल की आताची परिस्थिती कशी आहे. आपल्याला अनेक महिन्यांपासून आपण महाबोधी महाविहारासाठी लढतोय, पण तिकडे कुठेतरी आपल्याला यश येत नाही. याचं कारण आपल्या सगळ्यांना माहित असेल की कारण आपण कुठे सत्तेमध्ये आहोत नाही किंवा आपला कुठे भागीदारी नाही.
कुठे ना कुठेतरी आपली एवढी कामं असतात की आपण कुठे ना कुठेतरी नेत्याशी निगडीत होतो, कुठे ना कुठेतरी आमदाराशी निगडीत होतो, खासदाराशी निगडीत होतो, पण कधी आपण असा विचार करत नाही की तो आपला हा स्वतःचा हक्काचा माणूस आपण पाठवून आपली कामं करेल. तर कुठे ना कुठेतरी आपण एवढ्या वर्षापासून, मागच्या साठ सत्तर वर्षापासून बघतोय, अनेक वेगळे पक्ष असतील त्या लोकांनी आपला वापर केलाय, आंबेडकरी समाजाचा वापर केलाय, मतं घेतली आहेत, पण कधी ना कधी आपल्याला फक्त खुले आश्वासनं दिली आहेत की आम्ही तुमचं काम करू, आम्ही तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्या समाजाचं हे करू. आणि आपल्या समाजाला फक्त एकच आहे की आपलं बुद्ध विहार होऊ द्या, बाबासाहेबांचा पुतळा बांधून द्या, बाबासाहेबांचं हे काम करून द्या, बाबासाहेबांचं ते काम करून द्या. पण कधी आपण असा विचार केला नाही किंवा आपल्या समाजाने असा विचार केला नाही की आपण जाऊ आणि आपल्या समाजासाठी बाबासाहेबांनी जेवढे अधिकार दिले, जेवढे फायदे दिले, महिलांसाठी असतील, पुरुषांसाठी असतील, जे फायदे ते आपण आपल्या समाजापर्यंत पोहोचवावे. इकडे बाबासाहेबांनी एवढं कार्य केलंय संविधानामध्ये, त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी महिलांसाठी जेवढे अधिकार असतील, त्यांच्यासाठी ज्या पेन्शन स्कीम असतील, जेवढ्या जेवढ्या अजून वेगवेगळ्या स्कीम्स असतील त्या अजूनपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांना माहीत नाही आहे. इकडे आताची येणारी जी युवा पिढी आहे यांना अर्ध्या लोकांना माहीत नाही की बाबासाहेबांचं कार्य काय आहे. बाबासाहेबांनी फक्त या महाराष्ट्रासाठी नाही किंवा मुंबईसाठी नाही तर अख्ख्या देशासाठी काम केलं. एका कुठल्या तरी समाजासाठी किंवा आता जसं इकडचे मोठे नेते असतील, वेगवेगळ्या समाजाचे नेते असतील, पक्षाचे नेते लोक, फक्त त्या लोकांनी बाबासाहेबांना एक दलितांचा नेता म्हणून मानून ठेवलंय. पण जर आपण नीट बाबासाहेबांना वाचलं तर बाबासाहेबांनी काय फक्त एका समाजाचे नेते नाही तर अख्ख्या देशाचे नेते आहेत. त्यांनी सगळ्या देशाच्या एक एक मान माणसासाठी, पुरुषासाठी, महिलेसाठी, सगळ्यांसाठी काम करून ठेवलंय. तर आता कुठेतरी आपल्याला ही वेळ आली आहे की येणारी जी पिढी असेल त्यांना समजायला पाहिजे की बाबासाहेबांचं हे जे कार्य आहे ते नक्की आपल्या सर्वांसाठी किती योगदान त्यांनी केलंय, किती त्यांनी दिवस रात्र एक करून दिवसाला फक्त अन्न न खाता काय न खाता एका पावावरती दिवस रात्र काढून बाहेरच्या परदेशी जाऊन शिक्षण घेऊन एवढं सगळं इकडे येऊन भारतामध्ये तेवढं सगळं लाभवणं, एकट्याने एवढं संविधान लिहिणं आणि आपल्याला एवढ्या सगळ्या लोकांना एवढे साठ वर्ष ते संविधान इकडे चालणं, या एवढ्या मोठ्या महामानवाच्या आपण समाजातनं आलोय आणि आपल्याला एवढी मोठी देणगी बाबासाहेब भेटलेत, त्यांचा कुठे ना कुठेतरी इकडे गैरवापर होतो या नेत्यांकडनं. आताची जी येणारी पिढी आहे आणि या महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांना एकच म्हणणं आहे की आपण सगळे लोक वेगवेगळ्या पक्षाशी निगडीत असतो. आपण सर्वजण जेव्हा बाबासाहेबांचं असतील किंवा गौतम बुद्धांचं असेल तेव्हा सगळे आपण समाज म्हणून एक येतो. पण आता आपण जो आनंदा साहेबांनी निर्णय घेतलाय जो कुठे ना कुठेतरी खालच्या कार्यकर्त्याला जो सक्षम करण्याचा भाग असेल, जेणेकरून आता येणारे जे इलेक्शन असतील त्याच्यामध्ये त्यांना काहीच फायदा होणार नाहीये. हा जो फायदा होणार आहे तो म्हणजे आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला होणार आहे. कारण जर तो एक कार्यकर्ता आत गेला तर तो शंभर कुटुंब सांभाळू शकतो. शंभर कुटुंबातले एक एक माणसाला नोकरी लागू शकते, भले ती कुठलीही नोकरी असेल, पण तो कार्यकर्ता टिकेल. एवढी वर्ष साठ सत्तर वर्ष या समाजाने कुठली अपेक्षा न केली, पण कुठल्या ना कुठल्या तरी नेत्याला बांधिले गेलेले होते आणि त्यांच्या मागे काम करत होते की काय ना अपेक्षा करता की आपला बाबासाहेबांचं एक स्मारक बनेल, गौतम बुद्धांचं एक स्मारक बनेल, बाबासाहेबांचा काहीतरी पुतळा इकडे बनवू तिकडे बनवू, यामध्ये आपण सगळे लोक खुश होतो. पण कुठे ना कुठेतरी हा कार्यकर्ता सक्षम होण्यासाठी आता आपण साहेबांनी जो निर्णय घेतलाय की ही युती करून, आणि आपल्या सर्वांना माहित असेल की या महाराष्ट्रामध्ये कसं राजकारण चाललंय. एक पक्ष आज एक पक्षाचे दोन पक्ष झालेत, दोन पक्षाचे तीन पक्ष झालेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. भाजप सारखा एवढा देशामध्ये चालणारा पक्ष तो सुद्धा एकटा लढत नाही, युती करून लढतोय. तर आपला हा जो आंबेडकरी समूह हा एकटा लढून आपण किती प्रयत्न करणार आहे. म्हणून आता कुठे ना कुठेतरी कार्यकर्ता सक्षम होण्यासाठी आपण ही युती केलेली आहे. तर तुम्ही सगळे जसे इकडे उपस्थित आहात आणि आपण जसे बाबासाहेबांच्या कामासाठी आणि गौतम बुद्धांच्या कामासाठी इकडे सगळे एकसाथ येतो, समाज म्हणून एकसाथ येतो, तसंच आपण राजकीय भूमिकेसाठी सुद्धा आपण सगळं एकसाथ येऊया. एकदा आपण आपली ही युती केली त्याबद्दल आपण त्याचं कसा परफॉर्मन्स असेल, कसं आमदार साहेबांना साथ देऊया आणि बघू की आपल्याला जो जो आपण निर्णय घेतलाय त्याचं कुठे ना कुठेतरी आपल्याला फळ भेटेल जर आपण सगळ्यांनी एकसाथ येऊन आपण काम केलं. आत्ताच आपण सगळे लोक एकसाथ येऊन आपण किती कामं करू शकतो हे आपल्या सर्वांना माहित असेल. हा जो दलित समाज आहे, बौद्ध समाज आहे, हे लोकांनी सगळे कार्यकर्ते एकत्र आले तर इकडच्या कुठल्याही मनुवाद सरकार ते किती घाबरते आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि इकडच्या मेन टार्गेटवरती फक्त आणि फक्त आपलाच समाज आहे, कारण त्यांना माहिती आहे की इकडे कुठलाही समाज घाबरत नाही, फक्त फक्त जो आपल्याला घाबरणारा समाज आहे तो बहुजन समाज आहे. तर म्हणून मी तुम्हाला एवढं सगळ्यांना सांगतो की आपण सर्वांनी एकदा या युतीला आपण सर्वांनी प्रतिसाद द्यावा आणि नक्कीच आपले भले या टाइम कमी येतील, दोन येतील, तीन येतील, चार येतील, पण येणाऱ्या ज्या निवडणुकी त्याच्यामध्ये आपले नक्कीच आमदार खासदार निवडून जातील आणि आपल्या स्वतःचा हक्काचा माणूस असेल तो निवडून जाईल आणि आपल्याला कुठल्या आमदार खासदाराशी निगडीत राहावं लागणार नाही, त्याच्या मागे पुढे पळावं लागणार नाही, पण आपला स्वतःचा हक्काचा माणूस त्याच्याबरोबर आपण फिरू शकतो, जो आपल्यामध्ये फिरू शकतो, इकडे आपल्यामध्ये बसला असेल, आपल्यामध्ये उठ उठबस करेल, ज्याला आपल्या समस्या माहिती असतील तो आपली कामं सगळी साधू शकतो. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, आता असाच कार्यक्रम झाला तेवढंच मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सगळ्यांनी एकसाथ येऊया आपण आणि या युतीचा आपण कुठेतरी फायदा करून घेऊया. आपल्याला सर्वांनी आमदार साहेबांनी तो गोल्डन स्पून म्हणतात तो आपल्याला आणून दिलाय, आता खायचा आहे तो आपल्यावरती आहे, पण आपण एवढं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो तुम्ही पण तो खायचा प्रयत्न करा आणि आपले जेवढे इकडचे कार्यकर्ते असतील, जिकडचा कोण एक सक्षम उमेदवार असेल त्याला आपण नक्कीच निवडून देऊया आणि तुम्ही सगळे एकसाथ या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
गावकीचा जोहार संपला आता माझा.
गावकीचा जोहार संपला आता माझा.
गावकीचा जोहार संपला आता माझा. दिल्ली आम्ही पाहिली, दिल्ली आम्ही पाहिली त्या भीम संविधानात.
दिल्ली आम्ही पाहिली भीम संविधानात, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज लोणावळ्यामध्ये आलो होतो, काही पक्षासाठी काम होतं, पण एवढे शॉर्ट नोटीसवरती एवढे सगळे लोक जमले, त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि असंच आपण सगळ्यांनी एकसाथ काम करूया. आणि आता जो ध्येय घेतलाय आपण सर्वांनी की आंबेडकरी अनुयायाला सत्तेत पाठवण्याचा, त्यावरती सगळ्यांनी एकसाथ मिळून काम करूया. आणि या सर्व कुठे कुठेतरी या आंबेडकरी समाजाला आणि या आंबेडकरी युवांना आणि कार्यकर्त्यांना सत्तेत पाठवायला शिवाय आपण थांबणार नाही आहोत, एवढंच म्हणतो. आणि या चॅनलचं सुद्धा इकडे आभार मानतो, त्यांनी ते सुद्धा इकडे उपस्थित राहिले एवढ्या शॉर्ट नोटीसवरती. जय भीम.